नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण दक्षिण कारागृह पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं 22 सप्टेंबर 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाची यादी आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. दक्षिण विभाग कारागृह शिपाई भरती 2022-23 कारागृह शिपाई पदाची अंतिम निवड यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. दक्षिण विभाग कारागृह शिपाई पदाच्या अंतिम निवड यादी उक्त संदर्भात प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती असणार आहे. कागदपत्र पडताळणी घेण्यात आली असून सगळं कागदपत्र पडताळणीवेळी काही उमेदवार कागदपत्र पडताळणीत अपात्र ठरले असून काही उमेदवारांनी त्यांची कारागृह शिपाई पदाची निवड स्वइच्छेने किंवा कारणाने रद्द करण्याकरिता विनंती केली आहे. अशा सर्व उमेदवारांची कारागृह शिपाई पदाची निवड रद्द करण्यात आली आहे. तर त्याच्या संदर्भातली पण माहिती याच्यात देण्यात आलेली आहे. तर दक्षिण विभाग कारागृह शिपाई भरती 2022-23 प्रक्रियेतील कारागृह शिपाई पदाच्या 717 रिक्त पदांसाठी शासन निर्णय क्रमांकानुसार जे आहे तर ती प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य पोलीस मुंबई यांचे जे पत्रक आहे तर त्याच्यानुसार तर दक्षिण विभागात कारागृह शिपाई भरती पदाची अंतिम निवड यादी तयार करण्यात आली असून सदर अंतिम निवड यादी कट ऑफसह सोबत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर बघू शकता, एकूण टोटल वॅकन्सी आहे तर कॅटेगरी वाईज कट ऑफ आहेत आणि कॅटेगरी वाईज जागा आहे. तर 717 पदांसाठीची जी कट ऑफ लागलेला आहे तर तो अशा प्रकारचा आहे. तर वॅकन्सी जे आहेत ते 717 आहेत आणि मग कॅटेगरी वाईज जागा बघितल्या तर एससीसाठी 99, एसटीसाठी 56, व्हीजेएसाठी 25, एनटीबीसाठी 19, एनटीसीसाठी 26, एनटीडीसाठी 16, सोशली बॅकवर्ड क्लाससाठी 12, ओबीसीसाठी 133, सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लाससाठी 72, ईडब्ल्यूएससाठी 72 आणि ओपनसाठी 187 अशा टोटल 717 वॅकन्सी आहेत. आणि कट ऑफ जो आहे तो जनरलचा एससीमध्ये लागलेला आहे 125, एसटीचा 123, व्हीजेएचा 130, एनटीबीचा 129, एनटीसी 130, एनटीडी 131, सोशली बॅकवर्ड क्लासचा 124, ओबीसीसाठी 130, सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासचा 130, ईडब्ल्यूएससाठी 120 आणि ओपनसाठीचा 132 असा जो कट ऑफ आहे तर तो लागलेला आहे. दक्षिण कारागृह प्रिझन रिक्रुटमेंट 2023 आहे तर त्याचा हा कट ऑफ आहे. तर कॅटेगरी वाईज जागा आणि त्याचा कट ऑफ जो आहे तर तुम्ही इथं बघितलं असेल. त्यानंतर इथं पात्र उमेदवार जे आहेत तर 717, तर त्यांचा application number, exam seat number, उमेदवाराचं नाव, gender, date of birth, application caste, application category, फिजिकलचे marks, रिटनचे marks, NCC असेल तर त्याचे मार्क्स आणि टोटल मार्क्स यानुसार जे आहे सिलेक्शन कास्ट आणि सिलेक्शन कॅटेगरीनुसार लिस्ट जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याचं पीडीएफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. दक्षिण कारागृह पोलीस शिपाई भरती 2022-23ची ही लिस्ट लागलेली आहे. अंतिम निवड यादी जी आहे तर ती लागलेली आहे. तर याच्यामध्ये पात्र उमेदवार जे आहेत त्यांचं जे आहे तर याच्यानंतर पुढची प्रोसेस संदर्भातला अपडेट आल्याच्यानंतर आपण त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ नक्कीच घेऊन येऊ. परंतु आतापर्यंतचे जे पोलीस दक्षिण कारागृह पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती होती. माहिती आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपले यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला व्हिडिओची लिंकला शेअर करायला सांगा आणि तुम्हाला पण व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.